मित्रांनो, देशभरात एक मे पासून मोठे पाच बदल झाले आहेत. यावरती सामान्य जनतेच्या खिशाला काही फटका बसणार आहे का आणि त्या बदलांचा दैनंदिन जीवनावर काही परिणाम होईल का? मित्रांनो, हे मोठे बदल कशाच्या निगडीत आणि कोणत्या क्षेत्रातील आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, या बदलत्या नियमांपैकी आपण बघूया रेल्वेमध्ये काय बदल झाले. मित्रांनो, आपण बऱ्याचदा स्टेशनवर जाऊन तिकीट फाडायचो. अशा वेळेस ते तिकीट वेटिंग लिस्टवर असलं तरी प्रवास करता येत होता. मात्र आता झालेला बदल म्हणजे आता हे तिकीट वेटिंगवर असेल तर तुम्हाला प्रवास करता येणार नाही आणि हा बदल स्लीपर आणि एसी कोचसाठी लागू असणार आहे. यापुढे जर तुम्ही स्टेशनवर तिकीट काढायला गेले आणि वेटिंग लिस्टवर जर दहाच्या वर तिकीट असतील तर तिकीट काढताना विचारपूर्वक तिकीट काढा. तिथे दहाच्या वर वेटिंग लिस्ट असेल तर शक्यतो तिकीट काढूच नका. झालेल्या बदलांपैकी दुसरा नियम, atm शुल्कात वाढ झाली आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण atm ने पैसे काढतात. बँकमध्ये थांबण्याचा कंटाळा आला की आपण atm मधूनच पैसे काढतो. अशामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशाला थोडाफार फटकाच बसणार आहे. कारण यापूर्वी atm मधून काढण्याचे शुल्क एकवीस रुपये होते, परंतु आता ते वाढवून तेवीस रुपये झाले, म्हणजे दोन रुपयांनी या शुल्कात वाढ झालेली आहे. जर तुम्ही atm मधून पैसे काढत असाल तर ही बाब लक्षात घ्यावी. मित्रांनो, बदलांपैकी तिसरा बदल म्हणजेच lpg gas संबंधित. या lpg गॅसमुळे सर्वसामान्य जनतेला खूप दिलासा मिळणार आहे. lpg गॅसमध्ये दर महिन्याला घरगुती गॅस ते व्यावसायिक गॅसच्या किमती सुधारित केल्या जातात. lpg गॅसच्या किमतीत पहिल्यापेक्षा पन्नास रुपयाने घट होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. ही सामान्य जनतेसाठी दिलासादायक बातमीच ठरणार आहे. आता बघूया बदलांपैकी चौथा बदल. हे बदल बँकच्या निगडीत आहे. प्रत्येक राज्यातील सर्व ग्रामीण बँकांचे विलिनीकरण करून एक मोठी बँक तयार करण्याची योजना आहे. हे काम एक राज्य एक rbi योजनेअंतर्गत केले जाईल. आता बघूया पाचवा बदल. एफ डी आणि बचत खात्यामध्ये बदल झाला आहे. rbi ने यावर्षी सलग दोन वर्ष रेपो कमी केलाय. याचा परिणाम बँकच्या एफ डी खात्यापासून ते कर्जदाराच्या व्याजदरापर्यंत झालाय. येणाऱ्या काळात बँका व्याजदरात बदलही करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, हे होते देशातील मोठे सर्वात झालेले पाच बदल. या बदलांचा परिणाम येत्या काळात आपल्याला दिसूनच येईल. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि यावरती तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.